नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे rudra academy Pune या एज्युकेशनल यूट्यूब प्लॅटफॉर्ममध्ये. न्यायालय भरती दोन हजार पंचवीससाठी शिपाई, लिपिक, स्टेनोग्राफर आणि ड्रायव्हर पदांसाठी भरती आलेली होती, तर त्याचे फॉर्म भरणे सध्या सुरू आहे. फॉर्म भरायला अजून तीन दिवसाचा कालावधी या ठिकाणी बाकी आहे आणि अशातच एकूण फॉर्मची जर आपण संख्या पाहिली तर ती आता एक लाखांपेक्षा जास्त गेलेली आहे. सध्याची जी काही अपडेट आहे शिपाईबाबत किंवा लिपिकबाबत त्याचा आकडा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तुम्ही जर आपल्या चॅनलवर पहिल्यांदा आलेले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि अशाच नवनवीन व्हिडिओंसाठी या ठिकाणी बेल आयकॉन सुद्धा आपलं प्रेस करून घ्या. व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असेल तर व्हिडिओला सुद्धा तुम्ही एक लाईक करू शकता. त्यापूर्वी पहा विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्ही बॉम्बे हायकोर्टाची तयारी करत असाल आणि त्यासाठी अर्ज भरलेला असेल तर आपण टेस्ट सिरीज लॉन्च केलेली आहे, जी की Bombay high court special test series असणार आहे. यामध्ये शिपाई, लिपिक आणि ड्रायव्हर पदांसाठी आपण सराव पेपर ठेवलेले आहेत. प्रत्येक पदासाठी एक्कावन्न सराव पेपर असणार आहेत, ज्यातून तुमचा जास्तीत जास्त चांगला अभ्यास या ठिकाणी लेखी परीक्षेचा होऊ शकतो. जर तुम्हाला ही टेस्ट सिरीज घ्यायची असेल तर लिपिकसाठी फी आहे एकशे एकोणपन्नास रुपये, चालकसाठी फी आहे एकशे पंचवीस रुपये आणि शिपाईसाठी फी आहे नव्याण्णव रुपये. Seven three five double zero three seven two seven two या नंबरवर कॉल करून तुम्ही तुमच्या नावाची नोंदणी या टेस्ट सिरीजसाठी करू शकता. या टेस्ट सिरीजमध्ये वैशिष्ट्य काय आहे तर आपण जे काही नवीन पॅटर्ननुसार प्रश्न आहे त्यांचा देखील समावेश केलेला आहे आणि तसेच मागील ज्या काही झालेल्या प्रश्नपत्रिका आहे त्यामधील प्रश्नांचा देखील समावेश यामध्ये केलेला आहे. म्हणजे जवळपास तयारी तुमची परीक्षेची या टेस्ट सिरीजमधून होऊ शकते. आता जाऊया आपण आपल्या आजच्या व्हिडिओकडे. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी एक एक करून आपण संख्या बघतोय. तर सुरुवातीला शिपाई पदासाठी जर आपण अर्ज संख्या पाहिली तर ती आता संख्या गेलेली आहे टोटल बासष्ट हजाराच्या आसपास. बासष्ट हजाराच्या आसपास या ठिकाणी म्हणजे बासष्ट हजारांपेक्षा जास्त अर्ज संख्या आता या प्रत्येक क्षणाला विद्यार्थी फॉर्म भरताय, म्हणून हा आकडा आणखीही वाढण्याची शक्यता आहे. जोपर्यंत आपण माहिती मिळवलेली आहे तोपर्यंत बासष्ट हजाराच्या जवळपास अर्ज संख्या गेलेली आपल्याला दिसते शिपाई या पदासाठी. शिपाई पदासाठी बासष्ट हजार अर्ज आतापर्यंत झालेले आहे आणि त्याच्यापेक्षा जास्त संख्या अजून तीन दिवस बाकी आहेत. मे बी हा आकडा जो आहे तो ऐंशी हजार प्लस जाण्याची शक्यता आहे. तीन ते चार दिवसांमध्ये या ठिकाणी वीस हजारच्या आसपास आणखी अर्ज येण्याची दाट शक्यता वर्तवली जात आहे. बरेच विद्यार्थी असे आहेत त्यांनी अजूनपर्यंत फॉर्म भरलेला नाही. तर तुम्ही शिपाई पदासाठी फॉर्म भरला का आणि तुमचा जो काही नोंदणी क्रमांक होता ती तो किती आहे कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगू शकता. हे झालं शिपाई या पदाचं. आता आपण लिपिकबद्दल बोलतोय. लिपिकचा जर विचार केला तर लिपिक पदासाठी सत्तेचाळीस हजार प्लस अर्ज संख्या या ठिकाणी झालेली आहे. सत्तेचाळीस हजारांपेक्षा जास्त अर्ज लिपिक जे की आपण क्लर्क म्हणत असतो या पदासाठी आतापर्यंत आलेले आहे आणि याची ही संख्या वाढण्याची दाट शक्यता आहे. लिपिकचे अर्ज जर आपण विचार केला तर पासष्ट ते सत्तर हजारांपर्यंत जाण्याची शक्यता आहे. म्हणजे पहा विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी संख्या आपल्याला दीड लाख प्लस होताना दिसू शकते कोर्टाच्या भरतीची. जी काही मेगा भरती आलेली आहे त्यामध्ये भरपूर साऱ्या जागा आहे, म्हणून जवळपास प्रत्येक विद्यार्थी आपल्याला फॉर्म भरताना दिसतो. एक तर शिपाईसाठी फक्त सातवी पात्रता आहे, त्यामुळे कोणीही अर्ज भरू शकतो. दुसरं म्हणजे लिपिकसाठी या ठिकाणी ज्यांची टायपिंग झालेली आहे तेच विद्यार्थी फॉर्म भरू शकतात, म्हणून लिपिक पदासाठी जी काही अर्ज संख्या आहे ती सत्तेचाळीस हजारांपर्यंत आलेली आहे. आणि शिपाई पदाचा जर आपण विचार केला तर बासष्ट हजारांपर्यंत अर्ज संख्या गेलेली आहे. दोन्हीची टोटल जर तुम्ही केली तर एक लाख प्लस अर्ज संख्या आतापर्यंत न्यायालय भरतीला झालेली आहे.
तुम्ही कोणत्या पदासाठी अर्ज भरलाय ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगू शकता आणि तसेच कोणत्या न्यायालयामध्ये तुम्ही फॉर्म भरला तेही कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा, म्हणजे इतरांना सुद्धा त्याची कल्पना येईल. या संदर्भात आणखी जर काही नवीन अपडेट आली तर ती तुम्हाला आपल्या चॅनलवर पाहावयास मिळणार आहे, म्हणून आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. पुन्हा भेटूया आपण अशाच एका माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. नमस्कार.